ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाडात मंगळवारी बंटी पाटलांची तोफ धडाडणार. कुरुंदवाड येथे मंगळवारी सायंकाळी 5 वाजता येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी बंटी पाटील यांची मोदी सरकार विरोधात तोफ धडाडणार आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना शिरोळ तालुक्यात मोठा प्रतिसाद मिळत असून माजी मंत्री बंटी पाटील या ठिकाणी जाहीर सभेत काय बोलणार याची उत्सुकता कुरुंदवाडसह शिरोळ तालुक्यामध्ये आहे. यावेळी शिवसेना उबाठा उपनेते संजय पवार, प्रतीक जयंत पाटील, उमेदवार सत्यजित पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.